माहिती?
मोबाईल हिच्या जवळ कशी भांडायली.
पाहिजे.
तू कुठे टाकलास? बघ ना जा पुढं माझ्याकडे आली लगे विचारायला मोबाईल कुठे म्हणून.
मम्मी,
बघायचा बघायचा आणि फेकून द्यायचा.
आम्हाला माहित आहे तुला, तुझ्या बापाने दिलं तर तुझ्या बापालाच माहिती आणि तुला माहिती, मग आम्हाला नाही माहिती. कुठे आहे काय आणलास होय?
नाही मला तिथं बांधला होता तिथं फिरता.
विचार तिला कुठे आहे ते, विचार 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 तिला, विचार पाड दिसे ना.
मला काय माहिती कुठं आहे तर. तू कुठं टाकलास? हा
तोंडात हात देव तर लय वाटत.
आमच्याकडे होती.
हा
हा
देव तर लय वाटत आहे, पण तोंडात हात घातल्याशिवाय राहत नाही. काय हुडकायलीस, काय हुडकायलीस?
मोबाईल हुडका दे असं.
हा ऊस खायचा वेळ
नाही खाल्लाय.
आवडत सुद्धा नाही इतकं तुझं. ये, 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 ये. गपची बस तू. हरपिटी मोबाईल. ये, ये, ये.
आता ऊस घालीन ना, ऊस घालीन ना,
काय का
मी पण घालीन,
वाकडं दाखवली
मग ऊस हाणतीस होय तिला? मोठी आहे ना ती तुझ्यापेक्षा. हा
मग मी का झालंय मोठी.
ती ती मोठी आहे ना तुझ्याहून.
मी पण मारीन तुला एक ऊस बटका.
गप गाय, तू तशी बोलतीस म्हणूनच ती बी बोलते तुला तशी.
ती मला मोबाईल मला भांडायला लागली ना वे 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 करून.
मग तूच तिकडे गेली होतीस ना, पाणी मला आणल्याला तिकडेच गेली होतीस ना.
म्हणजे ना मी मोबाईल बघितला नव्हता ना, तिला गोणीवर ठेवलेला होता ना. वे वे वे.
बघ मम्मी, वाकडं दाखवली.
कमून वाकडं दाखवायलीस?
ती मला कशी म्हणती मग?
मी तिला दापिते, ती बारकी आहे म्हणून बरं का, तू मोठी आहेस म्हणून तिला दापिते मी, नसता तिला भांडण तुला.
वे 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 वे.
घालीन ना, असं असं धोकं देईन ना.
आहे का
मी पण घालीन का नाही असं तुला? हा मग बघ. आता मग
तुला ती नाही ऐकत अस्मिता बोलायला.
थांबून ऐकत नाही.
उगा आम्ही तिला दापित म्हणून ती का बसती या.
बघ आता, आता बघ कशी करते बघ.
बघा
आता
ते मला खायचा.
आता आता
तोडाय हो हो तोड.
जा पोचा. अगं मा- चलायला पण येईना आणि मला पप्पाला सांगते.
कना कना निघाली बघायली तरी गेली आता तिच्या बापाला मोबाईल सांगाय गेली.
हो, कुठं टाकलाय, कुठं हरपलाय बघ जा पळ. आपला बघायला पाहिजे का मोबाईल?
तिनेच टाकलाय, ताईवर नाव घालायला तिनेच टाकलाय.
होय, तो हरपिलाच काय? कोणी हरपिलाय? हुडका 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 मोबाईल हुडका ना मग. कुठं हरपलाय चल बरं मला दाखव. हा, लागलं कुठं लागलं? ताईने घेतला होता मग ना तुला बघाय दिलता का ताईला दिलता?
घेतला होता.
तो कसा काय दिला ताई?
ती कुठं ठेवून गेली ती विचारा ना तिला.
हा,
ती कुठं ठेवून गेली ती विचारा ना.
तो कुठं तुला होतास मोबाईल? हो,
तिने टाकलाय कुठं काय केलं त्या ताईचं नाव सांगत आली आहे.
जा जा हुडक आपला मोबाईल कुठं बी पण
म्हणजे चोरून होता तर तिच्यावर नाव घालतात नाही रे.
जा ना.
तिला हुडकायला लावतात पुन्हा.
अहो दादा, तिने तिथं गमजामध्ये बांधून ठेवला होता.
हो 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 हो.
तर ते कुणी न्यायला काढून काय माहिती, तिलाच माहित नाही. ती लागली ताईला भांडाय आणि सांगाय आली इथं.
खरी बात है कुमार की.
<laughs>
आणि झूठ बोलते.
जा ना मग आपला मोबाईल
कशी उभं राहिली येऊन लगे इथं.
आपल्याला लागत आहे मोबाईल. हो,
दळणं करायला काय दळणं
काय काय
असं करा ना म्हणून तुम्हाला करायला लावली बाय.
पाकडायला काय नाही अस्मिता
नाही काहीतरी ते पाकड पाकड द्या, बुडाचं असेल ना दळण ते.
बुडाचच आहे नुसत्या काड्या हे कर म्हणलं होतं आम्ही.
मग पाकड द्या ना. काय केस वाढवलेत बाय तुम्ही, कठीण करा म्हणायला लागले तुम्हाला. बघा ती बनेल फाटली.
आ होय.
हाय हो सोनू. तुम्ही काय करलात का?
आम्ही दळण करायलो.
होय बाळ, मी हिला विचारायला, ही बोला बी नाही मला. कम तू बोला नस ग? तू कम बोला नस?
प्यायचं पाणी आणायचं या.
काहीच नाही का बाजरीमध्ये?
अगं खालचा फुफुट आहे ना.
फुफुटा मग कर कर.
ही बघ कशी करायली मधी मधी.
ती बी करू लागाली तुला दळण, धरू लागाली पिशवी. हा ना बाळा,
पाहिजे.
तिकडे आण ना मग पळत त्याच्यातली पळ. हा ना ना
अ दिवाली आहे.
ती नाही, ती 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 मोठी आण ना.
चला.
काय पाकडायलीच यायला का पाकडाय तरी?
मला हातात नाही रे पकडायला. हे काय येते की हे बघ.
हा येते की हे बघ. आणू टावेल आण बाहेर. हाय हाय
कपडे मुरू घाल सगळे.
मी नाही, तूच घाल. पाणी आणा जाते तिकडं, पाणी आणा जाते ना मी.
मुरू तरी घाल.
मुरू तरी घाल.
तर हात पण धुवून होते ना मग त्यात. हात धुवून होते ना.
नाही मला धुयचे. काय आणायले ना टायल टायल धरा. हा धरा,
ते धर ना. ते धर उठ.
कर दे ना का.
नगा ती बघ कशी सांडवायली या.
कुठं सांडवली? सांडवली सोया ना बघ.
नाही.
नाही सांडवली का?
हे बघ इकडं माझ्या मांडीवर सांडवली हे.
तू सांडवली असेल, तिचं नाव सांगायली.
मी का
तिने सांडवलं असतं तर तिच्या मांडीवर सांडलं असतं ना.
तिकडून इकडं असं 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 घेताना सांडलंय ना.
काय तुम्ही करत भांडणं कर करू दळण. हा
मग मला
ನಾ ಹಂಗ ನಮ್ ಚೀಲ ತಗೊಂಡೋಗ್ಬಿಡ್ತೇವೆ ನಾವು.
हे बघ असं होतं हे.
कोणचं?
ಅಕ್ಕಿ ಚೀಲ
ಐತೆ त्यांची थैली द्या ना.
हाय हाय मध्ये आणू ती थैली आण मधली पण
can
कॅन्डल ते द्या.
कॅन तिकडं
ಸಜ್ಜಿ.
सज्जी द्यायची.
ಹಾ,
हाय तांदूळ आणतो म्हणलं होतात ना, तीन किलो तीस किलो अजून.
ಅಷ್ಟು
ಇವತ್ತೇನು ಟೈಮ್ ಸಿಗಲಿಲ್ಲ. ಬೆಳಗ್ಗೆ ಕುಂದ್ಕೊಳಕ್ ಹೋದೆ, ಆ ಹುಡುಗಗೆ ಹೇಳಿ ಹೋಗಿದ್ದೆ ನಾನು, ಅವ ಬಂದಿದ್ದಿಲ್ಲ.
ಹಾ ಹಾ ಒಬ್ರಾಗ ಇಲ್ಲ ಈಗ.
ती नाही दुसरी.
ಇನ್ನೊಂದು ಎಷ್ಟು ಸಿಗ್ತದೆ ಅಷ್ಟು ತಗೊಂಬರ್ರಿ.
ಹಾ,
ಇಪ್ಪತ್ತು ಕಿಲೋ ಮೂವತ್ತು ಕಿಲೋ ಇವ ಎಷ್ಟು ಸಿಗ್ತದೆ ಅಷ್ಟು ತಗೊಂಬರ್ರಿ.
तीसच पुन्हा नका, पुन्हा नका आणायला लावू. तीस किलो आणा, तीस किलो.
ತೀಸ್ಕೊಳ್ಳಿ
हा मला दहा आणि त्यांना वीस.
ಪೈಸೆ ಇದು
हा त्यांचे पैसे त्यांच्या कोण आमचे दिले
ಇವ್ರು ಇಬ್ರು ಕೊಟ್ಟಾರ ನಿನ್ನೆ ರೊಕ್ಕ ನಿಮ್ಗೆ?
ಅವ್ರು ಅಕ್ಕಾರ ಕೊಡ್ಬೇಕಾ?
ಅವ್ರು ಕೂಡ ಕೊಡ್ಬೇಕು.
ಅದ ಅದಕ್ಕೆ ಇವ್ರಿಗೆ ಇಸ್ಕೊ ಅಂತ ಹೇಳಿದೆ.
अगं ते नाही ना मग.
ಸಜ್ಜಿ ಯಾರು ಕೊಡ್ತಾರಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ಬಿಡು.
ते कशाला आणलं बाई? ठेवून दे हो तिकडं.
ಸಜ್ಜಿ ಬಾಜ್ರಿ ಕೊಂದು ತುಂಬಿದಾಗ ಕತ್ತಿದೆ ಅದು.
ते देते ना मग, ते म्हणतात बाजरी देते.
हा हो, ते द्यायला आता.
कोण द्यायले?
काय हुडकायलीस ग?
ಅವ್ರು ಕೊಡ್ತಾರ ಸದ್ಯ.
ती काय तिकडे घडी घालून ठेवली, पलीकड झाकून ठेवलेली आहे.
अजून किती आणणार?
ಇವ್ರ ಇಬ್ರಿಗೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿಲ್ಲ ಕೆಳಗಿನ ಹೊಲ್ದವ್ರಿಗೆ.
तीस किलो मला दहा आणि त्यांना वीस. हा तीस तीस तीस. आणि दे नेऊन, दे नेऊन त्यांच्याकडे दे.
ಮನಿ ಕಡೆ ಬರಕ್ಕನ ಕೇಳ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ. ಈಗ ಅಲ್ಲಿ ಲೆಕ್ಕ ಮಾಡಿ ಇರ್ಬೇಕು, ಅವ್ರದ್ದು ರೊಕ್ಕ ಬೇಕು ಈಗ.
थैले में लेकर जाओ उसको.
ಗೋಜಪ್ಪಣ,
<laughs> कमून का म्हणा थैली मी लेकर जाऊ.
ಆ ರಾಜು ನಂಬರ್ ಹೇಳಿಲ್ಲ. ರಾಜು ರಾಜು ನಂಬರ್
आज लवकर सुट्टी झाली या. दळण हे आणावं म्हणलं, दळण करायला लागली आता.
ಯಾಕ ದೇವ್ರ? ಬೇಕಾ ನಿನಗೆ? ಬೇಕಾದ್ರೆ ನಾ ಲೈನ್ ಲೈನ್ ಮ್ಯಾಗ ತೊಗೊಂತಾನ, ಬೇಕಾದ್ರೆ ನೀನ ಮಾತಾಡ.
करा पटपटा, जाते माणसं दळण घेऊन.
ಬೇಕಾದ್ರೆ ನಾ ಲೈನ್ ಮ್ಯಾಗ ತೊಗೊಂತಾನ, ಬೇಕಾದ್ರೆ ನೀನ ಮಾತಾಡುವಂತಂತ.
तुझ्या मांडी सांडवली होई. येते का पाकडायला?
असं येते हा बघ, असं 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 असं.
तसं नसतं पाकडीत, नीट पाकडावं लागतंय, नीट पाकडावं लागतंय.
असं का?
काय करायला आता दळण तसले
ಸರಿ, ತೊಂಬತ್ಮೂರು
सर अंगावर खेकाना.
ಐವತ್ಮೂರು ಹದಿನಾಲ್ಕು.
येतंय का? येतंय पाकडायला?
ಹಾಂ.
येतंय येतंय. आतापासूनच दळण करायचं शिका बर का. तुला म्हणते आतापासूनच दळण करायचं शिक. हो, पुन्हा मोठं झाल्यावर बी येत असते मग दळण करायला.
ರಾಜು, ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿದ್ದೀ?